नमस्कार भाविकांनो, तिरुपती बालाजीच्या मंदिरातील महाप्रसादाचं नाव घेतलं की आपल्याला त्याचा गोडवा आठवतो, नाही का? पण तुम्हाला कधी स्वप्नातही वाटलं नसेल की या प्रसादात काहीतरी असा अपरिमित घोटाळा लपलेला आहे. अहो, या प्रसादात लाडवांमध्ये जेव्हा तूप मानलं जातं ते तूप खरंच शुद्ध आहे का? आता याचं उत्तर आपल्याला जे ऐकायला मिळता मिळाले ते तुमचं मन सुन्न करून टाकेल. तिरुपती बालाजीचं मंदिर हे जगभरातील भाविकांसाठी श्रद्धेचं आणि आस्थेचे केंद्र आहे आणि या मंदिराचे लाडवाचे महाप्रसाद इतर इतके लोकप्रिय आहेत की तिरुपतीहून कोणताही भाविक हा लाडवांशिवाय परत येत नाही. असं म्हटलं जातं की जवळपास तीनशे वर्षाची ही परंपरा चालू आहे. लाडवांमध्ये सध्या एक गंभीर आरोप समोर आला आहे की ज्यामुळे भाविकांच्या श्रद्धेला तडा गेला आहे. आंध्र प्रदेशातील चंद्रबाबू नायडू यांच्या नेतृत्वाखालील टी डी पी सरकारनं केलेल्या तपासणीत लाडू महाप्रसादासाठी वापरले जाणारे तूप अशुद्ध असल्याचे उघड झाले आहे. या अहवालानुसार तुपात माशाचे तेल आणि जनावरांची चरबी वापरल्यास सांगण्यात आले आहे, ज्यामुळे भाविकांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. हे प्रकरण आता राजकारणाचं केंद्रबिंदू बनले आहे. टी डी पीसह भाजपने जगनमोहन रेड्डी सरकारवर गंभीर आरोप करत हिंदूंच्या भावनांशी खेळल्याचा आरोप केला आहे. मात्र वाय एस आर काँग्रेसकडून हे आरोप फेटाळण्यात आले आहेत आणि यावरून मोठा राजकीय संघर्ष पेटला आहे. या आरोपाचे सत्य काय? प्रसादासाठी तूप खरंच अशुद्ध होतं का? जगनमोहन रेड्डीच्या सरकारचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का? आणि या लाडवाची पवित्र परंपरा नेमकी काय आहे? या प्रकरणात तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्टच्या देवस देवस्थापनाची भूमिकाही चर्चेत आली आहे. विशेष म्हणजे रेड्डीच्या सरकारने नियुक्त केलेले अध्यक्ष वाय व्ही सुब्बा रेड्डी हे जगनमोहन रेड्डींचे मामा आहेत आणि त्यांच्या धर्मांतरामुळे त्यांच्यावर आधीच टीका झाली होती. देवस्थानाच्या व्यवस्थापनात होणारी लढाई आणि तुपाच्या निवेदनावरून निर्माण झालेला वाद या सगळ्यावर प्रकाश टाकण्यासाठी नायडू सरकारने चौकशी समिती स्थापन केली आहे आणि लाडवाच्या तुपाची तपासणी केली. या तपासणीत भेसळीचे धक्कादायक सत्य उघड झाले आहे. मात्र दुसरीकडे वाय एस आर काँग्रेसने हा राजकीय कट असल्याचे सांगत यावर ठोस पुरावे नसल्याचा दावा केला आहे. आता यावर काय निर्णय होईल हे येणारा काळच सांगेल, पण या प्रकरणामुळे तिरुपतीच्या महाप्रसादावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तुम्हाला काय वाटते, या प्रकरणात कोण खरं ठर ठरतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी रापचिक किडा या चॅनलला सबस्क्राईब करा.